महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी यश दिलीप पालवणकर. अलिबाग नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये मी रामनाथ प्रभाग म्हणजेच प्रभाग क्रमांक एक अ मधून मी फॉर्म भरला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महायुतीचा एक अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेना पक्षाकडून मी तो अर्ज भरला आहे. माझ्या प्रभागासाठी माझं असं वैयक्तिक मत आहे की मूलभूत ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याच्यासाठी जास्त प्रयत्न केला गेला पाहिजे. त्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. लोकांची सेवा करण्याचं मला एक संधी मिळावी यासाठी मी तो उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि नक्कीच जो जनसामान्य लोक आहेत आमच्या गावामध्ये असतील, आमच्या प्रभागामध्ये असतील किंवा इतर ठिकाणी जे आमच्या प्रभागामध्ये जे लोक आहेत ते मला तो आशीर्वाद देतील असं मला मी अपेक्षा करतो. माझं आपण ब- वर्षाच्या बाराही महिने लोकांमध्ये राहणारा एक कार्य सर्वसामान्य कार्यकर्ता मी आहे. त्याच्यामुळे लोकांना काय समस्या आहेत त्या आपण जवळून बघतो. रोज दैनंदिन अस- जीवनाच्या असतील, जसं अ, स्वच्छता असेल, आरोग्य असेल किंवा अ, जे काही ड्रेनेज सिस्टीम असेल. आपला रामनाथ किंवा इतर विभागाचा तुम्ही रस्ता बघाल तर ते फेवर ब्लॉक्सचा जो जो हे आहे त्याचं फेवर ब्लॉक्स उखडलेले आहेत किंवा जो पायाभूत ज्या सुविधा आहेत त्याचा अभाव आपण आपल्याला तो जाणवतो. त्याच्यामुळे त्या पायाभूत सुविधा पहिले तर कशा सुधारता येतील याच्यावर आपण जास्त फोकस करतो. त्याच्यानंतर अ, लोकांना नोकऱ्या असतील किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील ज्याच्यामध्ये आपण गावासाठी प्रभागासाठी चांगलं काहीतरी करू शकू, हे माझं विजन आहे. किंवा अद्ययावत जे स्ट्रीट लाईट्स आहेत, जसं ज्याला आपण सेन्सर बोलतो, ऑटोमॅटिक सेन्सरवाल्या, की ज्या सोलार सोलारच्या पॉवरवर चालतात, अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या अद्ययावत गोष्टी आपल्याला आणता येतील प्रभागासाठी किंवा आपल्या गावासाठी, ते आणण्याचा मी प्र प्रयत्न करतो. माझ्या मतदारांना मी इतकंच आवाहन करू इच्छितो की इतके वर्ष गेले आपण एका पक्षाच्या व्यक्तीला निवडून देत आहोत, काही बदल होत आहेत नाही होत आहेत त्याच्यावर हे बोलण्याची नक्की योग्य वेळ नाही आहे. पण एक नवीन तरुण युवा पोरगा आहे, त्याला तुम्ही संधी द्या असं माझं मत आहे. कारण आमदार आपल्या जवळचे आहेत, आपलेच आहेत, महायुतीचेच आहेत, सर केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात देखील आपलंच सरकार आहे. त्याच्यामुळे जो निधीचा अभाव आहे, नगर परिषदेचा जो वार्षिक उत्पन्न आहे तो खूप कमी आहे. तो अभाव आपण त्या निधीमधून, जसं नगर विकास खातं आहे किंवा इतर जे जिल्हा नियोजन समितीचं जे अ, निधी असतो, इतर अशा काही अ, जे अ, सर शासन मार्फत निधी येतात त्याच्यामधून आपण आपल्या गावामध्ये, आपल्या प्रगा प्रभागामध्ये आपण ते कामं करू शकतो. किंवा अत्यावश्यक सेवा असेल, इतर खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण त्या सहाय्याने करू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला निवडून देण्याचं कारण असं आहे की आम्ही तो तुमच्यासाठी ते काम करू शकतो आणि नक्कीच आम्हाला जर संधी दिली तर आम्ही तुमच्या त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही नक्कीच तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.